नमस्कार मंडळी, मी शर्मिला नगरकर माझ्या संस्कृती आणि विचार या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. भारतीय संस्कृतीत गुरु परंपरेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. ही गुरु परंपरा सुरू झाली ती दत्तप्रभूंपासून. दत्तप्रभूंना आपण आदी गुरु म्हणतो, दत्तप्रभूंना आपण त्रिगुणात्मक म्हणतो. ब्रह्मा विष्णू महेश हे देव असो, उत्पत्ती स्थिती लय या स्थिती असो किंवा सत्व रज तम हे गुण असो, सगळं हे एका दत्तप्रभूंमध्ये सामावलेलं आहे. आणि याच दत्तप्रभूंवर अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आज परत एकदा आपण आलो आहोत डॉक्टर श्रीश श्री दत्तोपासक सरांकडे. नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
मार्गशीर्ष महिना सुरू झालाय, दत्त जयंतीचे आता वेध लागतात, गुरुचरित्राची पारायणं सुरू होतात. अशा या वातावरणात हा आमचा एपिसोड तुम्हाला नक्की आवडेल. सुरू करूया. सर, माझा पहिला प्रश्न असा आहे की दत्त या शब्दाचा अर्थ काय?
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हा प्रश्न खरं खूप छान आहे, कारण आपण नेहमी दत्त दत्त हा शब्द वापरतो, पण त्याचा जो अर्थ आहे, गर्भित अर्थ आहे, तो खूप छान आहे. आता त्याचं डिक्शनरी मिनिंग बघण्यापेक्षा आपण त्याचा भावार्थ बघूया की दत्त म्हणजे ज्यांनी स्वतःला दिलेलं आहे, स्वतःला अर्पण केलेलं आहे, स्वतःला आपण काय म्हणू की सरेंडर केलेलं आहे. तर कुणाला? तर भक्तांना. म्हणजे जो भक्तवत्सल भक्ताभिमानी आहे असा दत्त. आणि जर आपण अत्री आणि अनुसूया म्हणजे दत्त जन्माचं आपण आख्यान पाहणारच आहोत, तर त्याच्यामध्ये त्यांनी अत्री ऋषींना सांगितलं की मी स्वतःला तुला देव केलेला आहे, मी स्वतःला तुला दिलेलं आहे, म्हणून मी दत्त. आणि हाच शब्दप्रयोग आपण व्यवहारात कसा वापरतो? आजकाल आपण जर समजा अचानक कोणी उपस्थित झालं तर आपण म्हणतो हा दत्त म्हणून माझ्यासमोर उभा राहिला. किंवा आजकाल ॲडॉप्ट जर कोणाला करायचं असेल तर त्याच्यासाठी एक दत्तक विधान आहे आणि दत्तक कायदा पण आहे. तर ज्यांनी स्वतःला दिलेलं आहे, स्वतःला समर्पण केलेलं आहे, मग ते अत्री अनुसूया या वडिलांना असेल, भक्तांना असेल किंवा सर्व जगाला असेल, अशा त्या अर्थाने किंवा अशा व्यापक अर्थाने आणि अशा विस्तृत अर्थाने दत्त हा शब्द अगदी यथोचित आलेला आहे.
अरे वा, किती छान वेगळं हे सांगितलं. देणारा, आपण कायम देवाकडनं घेतच असतो आणि देव कायम आपल्याला देतच असतो, पण दत्त हे अवधूत आहेत, त्यामुळे खूप छान सरांनी याचा अर्थ सांगितला. सर, दत्तात्रेयांचा अवतार का झाला याच्यावर आपण काय सांगाल?
हा, आता दत्तात्रयांचा अवतार का झाला तर ह्याचं एक मूळ कारण असं आहे की गीतेमध्ये जे भगवान श्रीकृष्णांनी वचन सांगितलेलं आहे की परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे, असं ते वचन आहे. आणि दत्तप्रभूंचा जर अवतार बघितला तर तो कृत आणि त्रेतायुगाच्या आधीपासून आहे. राम, कृष्ण, परशुराम हे नंतर झाले, पण आधीपासून दत्तात्रय अवतार होते. तर त्याच्यामधलं फक्त ते जे वचन आहे श्रीकृष्णाने गीतेतलं सांगितलंय, तर परित्राणाय साधूना, हे दत्त महाराजांचं कार्य. विनाशायचे दुष्कृताम, दत्त महाराजांनी कुठल्या राक्षसाचा नाश केलेला नाही किंवा काही नाही. रामाने रावणाचा वध केला, श्रीकृष्णाने कंसाचा वध केला, परशुरामाने जमदग्नीचा वध केला, वामनाने वामन अवतार घेऊन बळीला पाताळी घातली. तर हा एकमेव अवतार असा आहे की ज्यांनी कोणाचाही वध केलेला नाही, पण साधूंचं रक्षण केलेलं आहे.
अच्छा.
आणि दुसरं धर्मसंस्थापनार्थ आहे, धर्माची स्थापना करण्यासाठी म्हणून तो अवतार झालेला आहे. जरी समजा त्याच्या हातामध्ये शस्त्र असली, जर षडभुज आपण दत्तमूर्ती बघितली तर त्याच्यामध्ये आपल्याला असं आढळून येतं की चक्र आणखीन त्रिशूल ही दोन आयुध आहेत, पण त्यांनी त्याचा वापर केलेला नाही. मुळात दत्त महाराजांचा जो अवतार झालेला आहे तो अवतार अशासाठी झालेला आहे की ज्ञान प्रदान करण्यासाठी झालेला आहे. आपण जी दत्त महाराजांना जो गजर करतो तो अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, म्हणजे तो देवांचाही गुरु आहे आणि गुरूंचाही गुरु आहे, म्हणून तो गुरुदेव दत्त.
बरोबर.
आणि त्याला इतकं मोठेपणा का, तर त्यांनी कोणाचाही वध केला नाही, ज्ञान वाटप करत सुटलेला आहे तो.
बरोबर.
दत्त महाराजांचा अवतार हा चिरंजीव आहे. आणि नंतर जर आपण पाहिलं, आपण पुढे पाहणार आहोत की दत्त अवतारी जे सत्पुरुष झालेत, म्हणजे जसं वारकऱ्यांच्यामध्ये खूप मोठी संत मांदियाळी झाली, तशी दत्त संप्रदायामध्ये खूप मोठी संत आणि सत्पुरुषांची मांदियाळी निर्माण झाली. मग ती पार अगदी श्रीपाद श्रीवल्लभांच्यापासून गुळवणी महाराज, मामासाहेब देशपांडे अशी खूप ती आपल्याला वाढवता येते, पिठले महाराज, चिले महाराज अशी खूप पर्यंत ती वाढवता येते. तर दत्त महाराजांचं वैशिष्ट्य असं की दत्त महाराज चिरंजीव आहेत. दत्त महाराजांनी आपला अवतार समाप्ती केलेली नाही. रामाने आपला जो अवतार होता तो शरयू नदीमध्ये प्रवेश करून संपवला. श्रीकृष्णांनी व्याधानी पायाला बाण मारला आणि आपला अवतार संपवला. परंतु श्री श्री भगवान दत्तात्रयांचा अवतार हा चिरंजीव आहे आणि त्यांचं एक विशेषण आहे जे स्मर्तुगामी, जे अक्कलकोट स्वामी समर्थांच्या स्तोत्रामध्ये पण येतं, म्हणजे स्मरण केल्याबरोबर हजर राहणार, तत्काळ हजर राहणार आहे इतका तो, कारण तो चिरंजीव आहे ना.
हो हो.
आणि तो त्याचं एक स्वरूप असं आहे की तो दिगंबर, म्हणजे दिशा हे ज्याचं वस्त्र आहे. आता दिशा हे ज्याचं वस्त्र आहे असं त्याचा अर्थ तो नग्न आहे असं नाही, परंतु त्याचा सगळ्या दिशांना मुक्त संचार आहे आणि म्हणून तो दिगंबर आहे. त्याच्यामुळे त्याला कुठेही कशीही आणि कोणत्याही वेळेस हाक मारा तो हजर राहतोच. आणि म्हणून ते स्मर्तगामी हे विशेषण हे फक्त भगवान दत्तात्रयांच्या बाबतीत वापरलं जातं. आणि असा जो त्यांचा अवतार जो झालेला ना, हा ज्ञानदान देण्यासाठी आहे. त्यांनी भरपूर जणांना, आपण पुढे पाहणार आहोत की नवनाथांना ज्ञान हे जे दिलेलं आहे ना, नवनाथांचा जन्म जो आहे तो शंकरापासून झालेला आहे, पण नवनाथांचे गुरु भगवान दत्तात्रेय आहेत.
हो.
बरोबर.
महानुभाव संप्रदाय आहे, हा महानुभाव संप्रदाय श्रीकृष्णाला प्राधान्य मानणार आहे, पण त्यांच्या संप्रदायामध्ये पंचकृष्णामध्ये भगवान दत्तात्रयांचा समावेश आहे आणि त्याच्यानंतर समर्थ संप्रदायामध्ये पण आहे. पुढे आपण बघणार आहोत की समर्थांना दत्त महाराजांनी मलंग वेशात दर्शन दिलेलं आहे. आणि अशा प्रकारे ह्या सगळ्या आनंद संप्रदाय आहे, सगळ्या संप्रदायाशी त्यांचा खूप सलोख्याचा संबंध आहे, कारण ते गुरु हे दैवत आहे, तत्व आहे. आपण असं म्हणूयात की गुरु दत्त महाराजांची जी त्रिमूर्ती आणि षडभुज मूर्ती ती आपण एक वेळ विसरून जाऊ, पण दत्त महाराज हे तत्व आहे, गुरु हे तत्व आहे आणि त्या तत्वाची ती उपासना आहे. म्हणून जर समजा तुम्ही दत्त संप्रदायामध्ये बघितलं तर दत्त संप्रदायामध्ये मूर्तीची उपासना होतीच, पण मूर्तीपेक्षा चरणांची किंवा पादुकांची उपासना जास्त होती.
हो, पादुकांची उपासना जास्त होत.
आणि हा जो काही गुणविशेष आहे म्हणजे पादुकांची पूजन किंवा आपण म्हणूयात की पादुकांची उपासना, ही पादुकांची उपासना तशी पाहायला गेली तर व्यावहारिकदृष्ट्या सोयीची आहे. आपण पादुकांचं वहन कुठूनही करू शकतो. आणि हीच मग परंपरा वारकरी संप्रदायाने आपलीशी केली, आत्मसात केली.
बरोबर.
आणि आज आषाढी कार्तिकीच्या वेळेस जेव्हा त्यांच्या पालख्या जातात तर तेव्हा त्यांच्यात ज्ञानेश्वर तुकारामांची मूर्ती नसते, प्रतिमा नसते, पादुका असतात.
पादुका पादुका असतात. अगदी बरोबर आहे.
तर हे दत्त संप्रदायाचे योगदान आहे. म्हणजे माझी देवपूजा पाय तुझे गुरुराया असं जेव्हा शिवदीन केसरी म्हणतात तेव्हा त्याच्या मागचं रहस्य हे आहे. तर अशी ही ती चरण पादुकांची पूजा आहे. आणि मग दत्त महाराज हे तर सगळ्यांना ऐश्वर प्रदान करणारेच आहेत. असं एक समजलं जातं की दत्त महाराजांच्या काखेला झोळी आहे, त्यामुळे ते फकीर आहेत. परंतु जर तुम्ही दासोपंतांच्या परंपरेमध्ये जर दत्त बघितलं तर तो राजयोगी आहे, अलंकृत आहे, सगळे षोडशोपचार घातलेले आहे. म्हणजे एकाच वेळेस तो राजयोगी पण आहे आणि अवलिया पण आहे. जसं बालोन्मत्त पिशाच्चवत असं जे त्याचं वर्णन येतं की तो कुठल्याही रूपामध्ये दर्शन देतो.
हो.
त्याचं कारण असं आहे की जर समजा आजकाल लोकांना कसं झालं की व्यावहारिक फायदा पाहिजे असतो. म्हणजे जर समजा मी अमुक अमुक गुरुकडे गेलो किंवा अमुक अमुक महाराजांच्याकडे गेलो, अमुक अमुक बुवांच्याकडे गेलो तर माझं लग्न व्हावं, मला चांगली नोकरी मिळावी, मला मुलगा व्हावा, अशी ती त्यांची व्यावहारिक अपेक्षा असते. आणि जर समजा आपण त्या मोहामध्ये अडकलो, संत सत्पुरुषांनी बघितलं, गजानन महाराजांनी वेड्याचं रूप का घेतलं, स्वामी समर्थांनी वेड्याचं रूप का घेतलं, की हे प्रापंचिक लोक आपल्याकडे येऊ नयेत आणि ह्यांनी आपल्याकडे त्या प्रापंचिक मागण्या करू नयेत.
हो.
खरं तसं पाहायला गेलं तर परमार्थाची देणगी ही कोणीच मागत नाही, ती फक्त संतांनी मागितली.
खरं, अगदी खरं.
आपण व्यावहारिक मागणंच त्यांच्याकडे मागतो. ज्ञानेश्वरांनी पसायदान मागितलं, जगासाठी मागितलं, स्वतःसाठी नाही मागितलं. आपण सगळे आहोत ते वैयक्तिक लाभासाठी किंवा वैयक्तिक स्वार्थासाठी त्यांच्याकडे काहीतरी मागतो. आणि म्हणून मग त्यांनी काय केलं, ते म्हणतात ना वेड घेऊन पेडगावला जाणं, तर त्याप्रमाणे भगवंतांनी आपलं खरं रूप हे असं लपवलेलं आहे. आणि बालोन्मत्त पिशाच्चवत, हा तो तुम्ही जर मनापासून हाक मारली, तुमची जर आपण काय आजच्या भाषेत जर म्हणायचं की तुमची अडचण जर जेन्युइन असेल तर ते तुम्हाला नक्कीच मदत करणार, कारण त्यांचा अवतार त्याच्यासाठीच झालेला आहे आणि तो चिरंजीव आहे आणि तो युगानुयुग चालू राहणार आहे. त्याच्यामुळे आजही बघा तुम्ही गुळवणी महाराजांच्या परंपरेतली जी लोकं आहेत त्यांचे शक्तिपाताचे अनुभव लोकांना आजही येतात.
हो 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 हो, येतात ना.
म्हणजे
वासुदेव निवास मधून त्यांचं जेव्हा हे असते ती प्रक्षेपण असतं की तुम्ही तुमच्या घरी बसा त्या ठराविक वेळेस, आणि ते तर किती लोकांना अनुभव येतात.
हो, म्हणजे हे थोतांड नव्हे, हे वास्तव आहे.
नाही, अजिबात नाही.
आता काही लोकांनी त्याचा बाजार मांडला आणि त्याची बुवाबाजी केली, ती गोष्ट निराळी. त्याला भगवंत जबाबदार नाही, त्याला ती व्यक्ती जबाबदार आहे आणि माणसं जबाबदार आहे की आंधळेपणाने त्यांचं फॉलो करतात.
खरंय, व्यक्ती जबाबदार.
तर आंधळेपणाने कुठली गोष्ट फॉलो करणे हा कसा आहे, हा दत्त महाराज संप्रदाय जो आहे ना, हा रोकडा व्यवहार आहे. इथे तुम्हाला उधारी नाहीच.
<laughs>
मुखे नाम हाती मोक्ष ऐशी साक्ष बहुतांची, असं जे तुकारामांनी सांगितले ना की तुम्ही उपासनेला लागा, तुम्हाला तात्काळ फळ मिळेल. आणि कसं आहे की तुमची कर्मशुद्धी पण झाली पाहिजे. मी जर समजा आज श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा 108 माळी जप केला तर लगेच मला उद्या फरक पडणार नाही.
बरोबर.
हळूहळू हळू त्या जपाने, त्या उपासनेने, त्या साधनेने आपली कर्मशुद्धी होत जाते आणि कर्मशुद्धीनंतर चित्तशुद्धी होत जाते आणि चित्तशुद्धीनंतर आपल्या ज्या भोवताची जी काही उपाधी आहे त्या उपाधीचा निरास होतो आणि मग आपण भगवंताप्रत किंवा मोक्षाप्रत जातो. असा हा सगळा त्या दत्त जन्माचा, दत्त अवताराचा असा गर्भित अर्थ आहे. आणि मला असं वाटतं की हा पैलू बहुतेक खूप लोकांना माहिती नसावा, कारण व्यावहारिक उपयोगासाठी म्हणून आपण दर गुरुवारी जाणं, गुरुवारी उपवास करणं वगैरे हे सगळं ठीक आहे, पण ह्याच्यातून एक तुम्ही लक्षात घ्या की ह्याच्यातून तुमची कर्मशुद्धी झाली पाहिजे, तुमच्या अंतःकरणातली वृत्ती बदलली पाहिजे.
बरोबर. अगदी.
म्हणजे मी जर समजा रोज 108 वेळा स्वामी समर्थांच्या नावाचा जप करत असेल, स्वामी चरित्र सारामृत 3 दिवस वाचत असेल, 7 7 3 7 त्रिक 21, आणि जर मी शेजाऱ्याचं चांगलं झालेलं मला पाहत नसेल तर त्याला काही अर्थ नाही, ते शून्य आहे.
काही उपयोग नाही, काही अर्थ. खरंय.
तुमची चित्तवृत्ती पालटली पाहिजे, तुमची अंतःकरण वृत्ती पालटली पाहिजे. आणि पंत महाराज बाळेकुंद्रींनी एक खूप छान संदेश दिलेला आहे की जसं ज्ञानेश्वरांनी सांगितलं की हे विश्व, शंकराचार्यांनी सांगितलं की ब्रह्मसत्यम जगन मिथ्या, ज्ञानेश्वरांनी त्याला वेगळी कलाटणी दिली की ब्रह्मसत्य जगन मिथ्या असं कसं, मला जर आज कॅमेरा दिसतोय, बरोबर, तुम्ही दिसताय, माईक दिसतंय, ही सगळी जगतसृष्टी दिसते, ही खोटं कशी म्हणायची?
हो, बरोबर.
म्हणून त्यांनी सांगितलं की हा चैतन्याचा विलास आहे, चिदविलास.
चितविलास.
म्हणजे त्यांना त्यांनी शंकराचार्यांचं अद्वैत तत्वज्ञानच वारकरी संप्रदायाने किंवा दत्त संप्रदायाने स्वीकारलं, पण त्याला मॉडिफाय केलं. चिदविलास म्हणजे अन्वय आणि व्यतिरेक. म्हणजे एखादं जर तुमच्या सोन्याचा दागिना आहे तर एखाद्याची दृष्टी त्या दागिन्याकडे जाईल, एखाद्याची दृष्टी त्याच्या मूलतत्वाकडे म्हणजे सोन्याकडे जाईल. तर त्याप्रमाणे मूलतत्वाकडे बघायला शिकवलं. म्हणून पंत महाराजांनी सांगितलंय की हे जे सगळं जग जे आहे ते दत्तरूपच आहे. दत्ताशिवाय मला दुसरं काही दिसतच नाही, जिकडे तिकडे मी बघतो तिकडे मला दत्तच दिसतो. तर त्याप्रमाणे हा चैतन्याचा विलास आहे, दत्त महाराजांचा विलास आहे. आणि हे सगळं दत्त महाराजांनी कशासाठी केलं की जे आपल्या उपनिषदातल्या तत्वज्ञानाकडे आपल्याला परत जावं लागतं की एकोहम भविष्याम, म्हणजे ते जे तत्व होतं ते तत्व एकच होतं. मग एकाकी न रमते श्रुती, म्हणजे त्याला एकटेपणा, आपण बघा एकटे असतो तर आपल्याला करमत नाही, आपल्याला असं वाटतं की संवाद करायला कोणीतरी पाहिजे, शब्द विण संवादू दुजे विण अनुवादू, त्याप्रमाणे कोणीतरी संवाद करायला लागतं. आणि मग भगवंतांनी काय केलं की भगवंतांनी माणसाची निर्मिती केली. आधी सगळ्या योनींची निर्मिती केली, पण त्याला त्याचं समाधान झालं नाही, कारण सगळ्या योनीमध्ये भय, मैथून ह्या सगळ्या गोष्टी आहेत, परंतु बुद्धी आणि ज्या बुद्धीच्या द्वारे आपण भगवंताला जाणू शकू ही पात्रता त्या इतर योनीमध्ये नाही, ती योनीमध्ये फक्त मनुष्य योनीमध्येच आहे.
बुद्ध
म्हणून मनुष्य जन्माचं सार्थक काय की आपल्याला जे भगवंतानी बुद्धी दिलेली आहे तर त्या सत्सद विवेक करून आपली जी षटसंपत्ती सांगितलेली आहे तर ते मुमुक्षत्व म्हणजे तुम्हाला सारासार विवेक पण पाहिजे आणि ते सदसद विवेक बुद्धीने आपण भगवंताच्या पर्यंत जायचं आणि सर्व वस्तूत तीर्थ विठ्ठल, क्षेत्र विठ्ठल, देव विठ्ठल, देवपूजा विठ्ठल, अशा प्रत्येक ह्याच्यामध्ये म्हणजे आपला जर शत्रू जरी असला ना तरी त्याच्यामध्ये असं समजायचं की अरे हा आपलं परीक्षा घेणारा परमेश्वर आहे, आपली कठीण परीक्षा घेणारा परमेश्वर आहे. म्हणजे तिथे तुमचं शत्रुत्व गेलंच ना, तिथे तुमचं मैत्र झालं.
बरोबर आहे, खरं,
भूता परस्परे पडो मैत्र जीवांची, हा जो संदेश आहे हा सगळा येतो आणि ह्याच्या सगळ्याचं मूळ तत्व हे दत्त महाराज आहे. आणि म्हणून दत्त महाराजांनी बघा कुठल्या राक्षसाचा वध केलेला नाही, प्रेमाचा संदेश दिलेला आहे. सगळ्यांना प्रेमच वाटत गेले. ज्योत से ज्योत जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो. तर हे सगळं खूप मोठं तत्वज्ञान, हा सगळा खूप मोठा गर्भित अर्थ ह्या दत्त अवतारामागे असा दडलेला आहे. आणि मला असं वाटतं की हे समजून जर आपण ती उपासना केली तर ती तुम्हाला जास्त फलदायी होईल असं मला वाटतं.
अगदी खरं. विष्णूचे 10 अवतार आहेत, तसेच दत्तगुरूंचे देखील 16 अवतार आहेत.
हो,
तर त्या अवतारांविषयी आम्हाला माहिती सांगा.
अगदी अगदी अगदी. आता जर तुम्ही भागवत पुराण बघितलं तर भागवत पुराण आपल्याला फक्त 10च अवतार माहिती आहे, मत्स्य, कूर्म, वराह वगैरे. तर तुम्ही भागवत पुराण जर पाहिलं त्या भागवत पुराणामध्ये भगवान विष्णूंचे 24 अवतार दिलेले आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये भगवंतांनी समुद्र मंथनाच्या वेळेस जे मोहिनीचं रूप घेतलं, भगवंतांनी 2 वेळा मोहिनीचं रूप घेतलं, एक समुद्र मंथनाच्या वेळेस आणि एक भस्मासुराचा वध करण्याच्या वेळेस.
हो हो.
तर ते सगळे अवतार सुद्धा, हयग्रीवाचा अवतार आहे, ते सगळे अवतार सुद्धा त्या 24 अवतारामध्ये सामील केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये एक दत्ताचा अवतार आहे, असं त्यांनी ते सगळं रूप दिलेलं आहे. परंतु दत्तात्रयांचे जे 16 अवतार आहेत तर ह्या 16 अवतारामध्ये त्यांनी वेगवेगळ्या लीला केलेल्या आहेत आणि वेगवेगळ्या कारणासाठी घेतलेल्या आहेत. आणि आता ह्या सगळ्याचं विवरण कशामध्ये, दत्तपुराणामध्ये सापडतं. आणि जे ज्यांना आपण थोरले महाराज म्हणतो म्हणजे टेंबे स्वामी, तर त्या टेंबे स्वामींनी दत्तात्रय षोडश अवतार नावाची एक रचना केलेली आहे, तर ती संस्कृतमध्ये आहे.
टेंबेस्वामी.
तर त्यांनी ह्या 16 अवतारांच्या तिथी दिलेल्या आहेत, त्या 16 अवतारांची नावं दिलेली आहेत, तो अवतार कसा झाला ते दिलेलं आहे. आणि प्रत्येक अवतार झाल्यानंतर 3 वेळा अर्घ्य द्यायचं असतं, तर त्यामुळे त्या अर्घ्याचे 3 अर्घ्याचे मंत्र पण दिलेले आहेत. आणि प्रत्येक अवतार झाल्यानंतर एक एक वस्तू भगवंताला अर्पण करायची असती, तर त्याचं पण त्यांनी विवरण केलेलं आहे.
आता भगवंताचे एक दुसरे भक्त दासोपंत, जे संत एकनाथ आणि जनार्दन स्वामी यांच्या समकालीन होते. दासोपंतांच्या बाबतीत त्यांना असं सांगतात की भगवान दत्तात्रय त्यांच्याबरोबर सारीपाट खेळायचे, सोंगट्या खेळायचे, इतका त्यांचा अधिकार होता. परंतु त्यांना हे माहिती नव्हतं की भगवान त्यांना काही, आपण पुढे बघूयात की त्यांना काही कारणामुळे गर्व झाला, अरे भगवंत माझ्याबरोबर सोंगट्या खेळतो म्हणजे माझा अधिकार मोठा. आणि म्हणून मग ते एकदा एकनाथ महाराजांच्या तिथे गेलेत. एकनाथ महाराजांच्या तिथे गेले तर दत्त महाराज चोपदार म्हणून हजर. त्यांनी अडवलं, अरे तू माझ्याबरोबर रोज सकाळ संध्याकाळ सोंगट्या खेळतो आणि मला तू ओळखत नाही. मला नाही म्हणे, मालकाची आज्ञा असल्याशिवाय तुम्हाला आत सोडणार नाही. तिथल्या तिथं त्यांचा अहंकार गळून गेला की भगवंत माझ्याबरोबर रोज सोंगट्या खेळतात, हा जो अभिमान होता, अरे ते त्यांचे चोपदार झाले आणि त्यांच्या आज्ञेशिवाय कोणाला आत सोडत नाही. तर अशा त्या दासोपंतांच्या आंबेजोगाईला आहे. दासोपंतांची खूप मोठी त्यांनी दत्त महाराजांच्यावर खूप मोठ्या रचना केलेल्या आहेत. त्यांची पासोडही प्रसिद्ध आहे आणि ती खूप मोठी लांबच्या लांब अशी आहे. त्याच्यावर त्यांनी त्या काळामध्ये लिहिलेलं आहे. त्याच्यावर त्यांनी दत्ताची चित्र काढलेली, स्तोत्र लिहिलेली आहेत, दत्तशत नाम आहे, दत्त सहस्त्रनामावली, असं खूप मोठं त्यांनी लिखाण केलेलं आहे. आणि दासोपंतांच्या परंपरेमध्ये हे सगळे 16 अवतार साजरे केले जातात आणि 17वा अवतार जो आहे तो 17वा अवतार सर्वज्ञ दासोपंतांचा.
अच्छा.
असं म्हणून ते 16 अवतार आणि हा 17वा अवतार हा दासोपंतांच्या परंपरेमध्ये आज तागायत सुरू आहे आंबेजोगाईला. आणि आपण आता मला असं वाटतं की त्या अवतारांच्याकडे वळूया आणि त्या अवतारांचं आपण संक्षिप्त विवरण करूया. पण एक ह्याच्यात लक्षात ठेवायचं की जरी हे दत्त महाराजांनी अवतार घेतले 16 अवतार, तरी ह्या प्रत्येक अवतारामागे त्यांचे माता आणि पिता आत्री आणि अनुसयाच आहेत. माता पिता त्यांनी बदललेलेच नाही. तो आविर्भाव म्हणूयात आपण, जन्म नव्हे आविर्भाव म्हणूयात. आणि अशा प्रकारे तो सगळ्या 16 अवतारामध्ये आत्री, अनुसया आणि दत्त हे सगळे अनुस्यूत आहेत. तर असा हा अनुस्यूत जो अवतार आहे तर त्याची आपण आता थोडक्यामध्ये माहिती घेऊयात. पहिला जो अवतार आहे तो योगीराज अवतार आहे. ओम योगीराजाय नमः. हा अवतार कार्तिक शुक्ल पौर्णिमेला, म्हणजे याला आपण त्रिपुरारी पौर्णिमा म्हणतो, त्या दिवशी झालेला आहे. ब्रह्मदेवाचे मानसपुत्र अत्री हे पुत्रप्राप्तीसाठी अनसूयेसह कठोर तपश्चर्या करीत होते. त्यांच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन साक्षात भगवान प्रकट झाले. त्यांचे रूप स्फटिकासारखे ज्योतिर्मय होते. हा अवतार एकमुखी व चतुर्भुज प्रत्यक्ष विष्णूप्रमाणेच होता. योगमार्गाचा पुरस्कार करून त्यांनी लोकांना सुखी केले. दुसरा अवतार आत्रिवरद हा कार्तिक कृष्ण प्रतिपदा. ओम आत्रिवरदाय नमः. आत्री ऋषींनी वृक्षपर्वतावर परमतीर्थावर तप केले तेव्हा ब्रह्मा, विष्णू व महेश हे तिन्ही देव आत्रींपुढे प्रकट झाले. या आत्रिवरदाचे रूप तप्त सुवर्णकांतीप्रमाणे तेजस्वी, हसतमुख व षडभुज होते.
तिसरा अवतार दत्तात्रय, कार्तिक कृष्ण द्वितीया, ओम दत्तात्रेयाय नमः. अत्रिवरदाने अत्री ऋषींनी वर मागण्यास सांगितले असता तुमच्यासारखाच पुत्र असावा असा वर अत्रींनी मागितला. त्यावर तथास्तु म्हणून बालक रूपातील आपले स्वरूप त्यांनी प्रकट केले. ते दिगंबर रूप मदनासारखे सुंदर व नीलमण्यासारखे तेजस्वी होते. मुख चंद्राप्रमाणे व चार हात होते. चौथा अवतार कालाग्निशमन, मार्गशीर्ष शुक्ल चतुर्दशी, ओम कालाग्निशमनाय नमः. अत्री ऋषी आपल्याला दुसरा औरस पुत्र असावा म्हणून पुन्हा पुन्हा तप करू लागले. या उग्र तपाने त्यांच्या शरीरात दाह निर्माण झाला. तेव्हा अग्निशमन करण्यासाठी भगवान शीतल रूप घेऊन कालाग्निशमन रूपात प्रकट झाले. आता इथं एक गोष्ट नमूद करावीशी वाटते की हा मार्गशीर्ष शुक्ल चतुर्दशीला जो दत्तात्रयांचा अवतार झाला हा काही एकमुखी मंदिरामध्ये म्हणजे मार्गशीर्ष पौर्णिमेच्या ऐवजी मार्गशीर्ष शुक्ल चतुर्दशीला साजरा केला जातो. उदाहरणार्थ गाणगापूर. तर त्याप्रमाणे एकमुखी दत्तांच्या ठिकाणी मार्गशीर्ष शुक्ल चतुर्दशीला हा अवतार साजरा केला जातो. पाचवा अवतार योगीजन वल्लभ, ओम योगीजन वल्लभाय नमः, मार्गशीर्ष शुक्ल पौर्णिमा. संपूर्ण भारतामध्ये मार्गशीर्ष पौर्णिमा ही दत्त जयंती म्हणून साजरी केली जाते. या कालाग्नी शमनाच्या दर्शनाला देव, ऋषी, गंधर्व, यक्ष व किन्नर येत असत. तेव्हा दत्तात्रयांनी आपल्या बालरूपाचा त्याग करून योगीजनांना प्रिय असे रूप धारण केले. सहावा जो आहे तो लीला विश्वंभर, ओम लीला विश्वंभराय नमः. ह्याची तिथी आहे पौष शुक्ल पौर्णिमा. ज्यावेळी लोक आवर्षणामुळे अन्नान्न दशेस लागले होते तेव्हा लोकांचे कल्याण करण्यासाठी दत्तात्रयांनी हा अवतार घेतला. आता ह्याच्यामध्ये एक साधर्म्य आहे की ही जी पौष शुक्ल पौर्णिमा आहे ती आपल्याकडे शाकंभरी पौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. आणि शाकंभरीची कथा अशी सांगतात की या पृथ्वीवर खूप वर्षापासून दुष्काळ पडलेला होता, लोकांची अन्नान्न दशा झाली आणि तिला ते लोकांचे हाल पाहावे ना म्हणून तिने आपल्या शरीरापासून पाणी आणि निरनिराळ्या शाकभाज्या उत्पन्न केल्या आणि म्हणून तिला शाकंभरी असं म्हटलं जातं. तर त्याचप्रमाणे ही कथा आहे आणि हा पण अवतार पौष शुक्ल पौर्णिमेला म्हणजे शाकंभरी पौर्णिमेला होतो. सातवा अवतार आहे सिद्धराज, ओम सिद्धराजाय नमः, माघ शुक्ल पौर्णिमा. एकदा दत्तात्रय भ्रमंती करीत करीत बद्रिका वनात गेले. तेथे त्यांना अनेक सिद्ध दिसले. दत्तात्रयांनी कुमार रूप धारण केले आणि अनेक चमत्कार करून सिद्धांचे गर्वहरण केले आणि सर्वांना योगदीक्षा दिली. आठवा अवतार ज्ञानसागर, ओम ज्ञानसागराय नमः. तिथी आहे फाल्गुन शुक्ल दशमी. सिद्धीला कामनेची जोड नसावी हे पटवून देण्यासाठी दत्तात्रयांनी रूपातीत गुणातीत ज्ञानयोगयुक्त असे सहज स्थितीतील ज्ञानसागर रूप धारण केले.
नववा अवतार आहे तो विश्वंभरावधूत. ओम विश्वंभरावधूताय नमः. चैत्र शुक्ल पौर्णिमा. पुढे आणखी एकदा सिद्धांना बोध देण्यासाठी दत्तात्रयांनी अवतार घेतला व योगीजनांना बीजाक्षर मंत्रांचा, म्हणजे दत्त संप्रदायामध्ये जो बीजाक्षर मंत्र आहे द्राम, त्याचा त्यांनी उपदेश केला. आता इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की जसं शाकंभरी पौर्णिमा तशी चैत्र शुक्ल पौर्णिमा म्हणजे हनुमान जयंती, तर हनुमान जयंतीच्या दिवशी हा अवतार झालेला आहे. मायामुक्तावधूत, ओम मायामुक्तावधूताय नमः. वैशाख शुक्ल चतुर्दशी. भक्तांच्या अंतःकरणातील प्रेम, श्रद्धा व दृढनिश्चय पाहण्यासाठी भगवंतांनी हा अवतार घेतला. आणि आपल्याला ठाऊक आहे की वैशाख शुक्ल चतुर्दशीला भगवान नृसिंहाचा प्रकट दिन असतो, तर त्याप्रमाणे हा अवतार त्या दिवशी झालेला आहे. आता वर झालेला आहे मायामुक्तावधूत. हा पुढचा जो 11वा आहे तो मायायुक्तावधूत, म्हणजे जो मायेपासून मुक्त आहे तो, आणि हा जो आहे तो मायायुक्तावधूत. आणि ओम मायायुक्तावधूताय नमः. त्याची तिथी आहे ज्येष्ठ शुक्ल त्रयोदशी. याचे रूप सावळे सुंदर होते. मांडीवर एक सुंदर स्त्री घेऊन मद्य मांस यांचे भक्षण सुरू होते. हे दत्तात्रयांचे योगमाया स्वरूप होते. 12वा अवतार आहे तो आदिगुरु. ओम आदिगुरु नमः. तिथी आहे आषाढ शुक्ल पौर्णिमा. मदालसेचा पुत्र अलक या योगाचा व तत्वज्ञानाचा उपदेश करण्यासाठी हा अवतार घेतला. आता ही आषाढ शुक्ल पौर्णिमा म्हणजे ज्याला आपण व्यास पौर्णिमा, गुरुपौर्णिमा म्हणतो, त्या दिवशी हा आदिगुरूचा अवतार झालेला आहे. 13वा जो आहे तो शिवरूप. ओम शिवरूपाय नमः. तिथी आहे श्रावण शुक्ल अष्टमी. एकदा काळ्या आवळीच्या वृक्षाखाली दत्तात्रेय संस्कारहीन अशा वेशात प्रगट झाले, तो हा अवतार. 14वा जो अवतार आहे तो देवदेवेश्वर. ओम देवदेवेश्वराय नमः. त्याची तिथी आहे भाद्रपद शुक्ल पौर्णिमा. सर्व देवांचा देव असलेला म्हणून देवदेवेश्वर अवतार होय. 15वा जो अवतार आहे तो दिगंबर. ओम दिगंबरावधूताय नमः. त्याची तिथी आहे अश्विन शुक्ल पौर्णिमा. यदुराजाला श्री दत्त दिगंबर भेटले व त्यांनी त्याला आपण आपल्या 24 गुरूंकडून काय काय घेतले याचा बोध केला, तो हा अवतार. आणि 16वा जो अवतार आहे तो कमललोचन. ओम कमललोचनाय नमः. याची तिथी आहे कार्तिक शुक्ल पौर्णिमा आणि या 16व्या अवतारात दत्तात्रय प्रगट झाले. म्हणजे तुम्ही जर पाहिलं तर सुरुवात कार्तिक महिन्यापासून झालेली आहे आणि शेवट कार्तिक महिन्यापर्यंतच झालेला आहे. म्हणजे आपलं जे हिंदू पंचांग आहे तर चैत्र ते फाल्गुन असं नसून ती कार्तिक ते कार्तिक आहे. शेवटचा अवतार हो कार्तिक शुक्ल चतुर्दशीला आणि पुढचा पहिला जो अवतार आहे तो कार्तिक शुक्ल पौर्णिमेला असा झालेला आहे. आणि आता ह्याच्यामध्ये त्यांनी भगवंताला अर्पण करण्यासाठी ज्या वस्तू सांगितलेल्या आहेत तर त्या क्रमाने अशा आहेत. पहिल्या अवतारामध्ये नारळ, नंतर कदलीफळ, इक्षू, पंचामृत, मौक्तिक, अन्न, पुस्तक, मंदिर, गाय, दध्योदन, मध, सुवर्ण, उदक, तांबूल, वस्त्र आणि रौप्य. अशा प्रकारे ह्या 16 वस्तू त्या प्रत्येक अवतारानंतर 3 प्रकारचे अर्घ्य देऊन त्या अर्घ्याचा मंत्र पण महाराजांनी दिलेला आहे. आणि अशा प्रकारे ते महाराजांचे अवतार हे साजरे केले जातात आणि हे संप्रदायाला मान्य असलेले असे अवतार आहेत. तर अजूनही काही काही परंपरामध्ये हे सगळे अवतार साजरे केले जातात. आपल्याला फक्त दत्त जयंतीच ठाऊक आहे, पण हे पण अवतार त्या संप्रदायामध्ये साजरे.